पालकमंत्री रवींद्र चव्हाण सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना धारेवर धरण्याचा व्हिडिओ मंगळवारी व्हायरल झाला त्यानंतर उद्योजक डॉक्टर चव्हाण यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आपण पालकमंत्री पालक आहात त्यामुळे आपल्याला अनेक अधिकार असतील परंतु माझ्यासारख्या एका प्रामाणिक व्यक्तीचं नाव विनाकारण बदनाम करण्याचा अधिकार आपण नाही अशा शब्दात त्यांनी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर जोरदार टीकास्त्र केले मी कालच माझ्या काही मित्रमंडळींनी व संबंधितांनी सासोली गावातील मोजणीसंदर्भातील एक व्हिडिओ पाठवला तो मी पाहिला व्हिडिओ बघून आश्चर्य वाटलं दुःख देखील झालं मी दिनांक अकरा जुलै रोजी माझ्या कुटुंबियांसमवेत परदेशी आलेलो आहे आत्ता देखील मी परदेशी आहे असं असताना विनाकारण पंधरा जुलै रोजी झालेल्या सासोलीतील मोजणी प्रकरणाशी माझा संबंध जोडण्याचा प्रयत्न करणं खचितच चुकीचं आहे कोणीतरी कोणीतरी राजकीय हेतूने वैयक्तिक स्वार्थासाठी आर्थिक फायद्यासाठी ह्या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यात माझे नाव गोवण्याचा प्रयत्न करीत आहे मी गेली पंचवीस वर्ष वैद्यकीय व्यवसाय रुग्णसेवा बजावीत आहे माझं नाव मी पैशापेक्षा देखील अधिक प्रमाणात जगतो माणूस की इतर सगळ्या गोष्टींची मूल्य माझ्या दृष्टीने फार आहेत त्यामुळे अशा विनाकारण खोट्या प्रकारे मला रुगण्याचा प्रयत्न करू नये एवढीच माझीसमोर सर्वांना नम्र विनंती